नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आत्ता वाजलेले आहे संध्याकाळचे 6. आज आमच्याकडे कांदे लावायला 30 बाया आलेल्या होत्या. काल रोपं पडलं काही ना, आज पण रोपं पडलं आणि दुपारूनच पाऊस चालू झाला, त्यामुळे कांदे लावायचे राहिले आणि रोप पण उपटायचं राहिलेलं आहे. तर आज ऋषिकेशला गव्हाचे पिठाचे मोदक खायचे होते, तर त्यांचं चालू आहे मोदक तयार करण्याचं काम. आणि हे बघा, आम्ही असं सारण तयार केलेलं आहे. तर हे बघा, खोबरं किसून, खोबरं आणि गुळ किसून परतून घेतलेले आहे आणि त्यामध्ये काजू बदामाचे तुकडे करून टाकलेले आहे. आणि आता गव्हाचे ते करून त्याच्यात ही भरून आणि आपल्याला मोदक तयार करायचे आहे. तर हे बघा, दीदीने तयार करायला सुरुवात केलेली मोदक आणि आता मी तळून घेणार ते. आणि हे बघा, इकडं कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. आणि हे बघा, सगळे मोदक तळायचे झालेले आहे आता. आणि आता आरती करायची आहे आपल्याला. मोदक झालेली आहे आणि पुड्या पण तळून घेतलेल्या आहे. आता आरती करायची. आरती बिरती झालेली सगळ्याची. हे बघा, रामला पण मोदक दिलेले आहे. राम, कस झालं रे?